कृषी झोनल कार्यालयाच्या क्षेत्र अधिकारी उमा जोशी यांनी अलीकडील मुसळधार पावसामुळे सुकूर परिसरातील भात शेतीचे झालेले नुकसान पाहण्यासाठी शेतांची पाहणी केली पावसामुळे शेतकऱ्यांना नियोजित वेळेत पीक कापणी करता आली नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. जोशी यांनी शेतकऱ्यांना सरकारी भरपाई अर्ज प्रक्रिया पूर्ण करण्यात मदत केली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत सर्वे ऑलरेडी केलं असा जशी जशी ऍप्लिकेशन्स आहे तसे तसे आम्ही सर्वे केला सो कामोली रेवळा फिरणा या साईडचे जाल्ले असा त्याचबरोबर आम्ही माडे सुकूर थिल्ले केले असा अंजुनाचे थोडे जे आसा ते थोडे ऑलरेडी कवर झाला आजू थोडे आम्ही इंस्पेक्शन केले असा आणि सांचे आम्ही शिवोली करतली आणि उरलेले जे आसा ते फाल्यां सालिगाव सांगोडा त्या ते आम्ही करतो ऑनगॉईंग प्रोसेस चालू असा की जसे जसे थोड्यांक आम्ही थोड्यांशन प्रोव्हाडू केले असा कि्यात आता जे लॉस आता राऊंड अबाऊट फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट ऑलरेडी लोकांचे नुकसान झाले असा थोड्यांची जी लो लाईन असा ते हंड्रेड पर्सेंट लॉस असा बॉज त्यांना भात ना आणि ज्यांच्या कोणाचे भात आसत पडला त्यांचे जर्मिनेट जे जर्मिनेशन झाले असा आणि कॉम आयल्ले तो सो लॉस बऱ्यापैकी असा आणि एज डिक्लेअर्ड बाय द सी एम ऑफ आमच्या सी एम सरांटी थाउजंड पर हेक्टर सो ते आम्ही जितके बेगीन जातात त्या प्रमाणे आम्ही कर इंस्पेक्शन करून आम्ही केसीस हेड ऑफिसात धाडले अँड वी ट्राय टू मेक द फार्मर्स गीव सम रिलीफ लागून पहिली सगळ्यांना ऑलमोस्ट सगळ्यांच्या हंगामात क्रिशी कार्डां जातलीच असा सो कृषी कार्ड ॲबस्ट्रेक्ट so, कार लागतो फॉर्म्स डिपार्टमेंट आमच्या ऑफिसात अवेलेबलूच असा आणि त्यांच्या एक बँकेचं एक मेंडेट फॉर्म एक भरचं पड जे लॉस झाला ते सायडीक लागून तेन सा एक फोटो लागतात तितकेच पुरो आणि ज्यांची कोणाची कृषी कार्ड ना त्यांनी अप्लाय सांगतात त्यांना त्यांचा एक चौदाचा उतारा आणि जे क्रॉप लॉस झाला त्यांचा एक फोटो जाय तितकेच करून त्यांनी अप्लाय केला प्रो डिपार्टमेंटात